शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, माझ्या एका हातामध्ये येलो वेन मोझाईक व्हायरसग्रस्त झाड आहेत आणि एका हातामध्ये अन्नद्रव्याची कमतरता असलेलं झाड आहे, ज्याला ओळखण्यामध्ये भरपूर शेतकरी या ठिकाणी कन्फ्यूज होत असतात. येलो वेन मोझाईक व्हायरस आहे म्हणून अन्नद्रव्याची कमतरता असलेल्या झाडांना शेतामधून काढून टाकतात. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण येलो वेन मोझाईक व्हायरस आणि अन्नद्रव्याची कमतरता कशी ओळखावी आणि त्यासाठी कोणते उपाय करावे याबद्दलची माहिती पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण अन्नद्रव्याच्या कमतरतेबद्दल जाणून घेऊया. तर सोयाबीन पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला आयरन आणि झिंक या दोन सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता प्रामुख्याने पाहायला मिळते, ज्यामध्ये वरचे जे काही पानं आहे तर ते अशा पद्धतीने आपल्याला पिवळे पडलेले पाहायला मिळतात, ज्यामधील मधातील जे काही शिरा आहे तर ते हिरव्या राहतात आणि दोन शिराच्या मधातील जो काही भाग आहे तर तो आपल्याला पिवळा पडलेला पाहायला मिळतो, जो की प्रामुख्याने आपल्याला चुनखडी जमिनीमध्ये पाहायला मिळतो. त्याचबरोबर जर त्या ठिकाणी पाणी साचून राहत असेल तर पीक त्या ठिकाणी जमिनीमधून अन्नद्रव्य शोषण करू शकत नाहीत, त्या ठिकाणी आपल्याला ही कमतरता पाहायला मिळू शकते. जर आपल्या शेतामध्ये अन्नद्रव्याची कमतरता असेल तर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या शेतामधील पाण्याचा निचरा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी करायची आहे, ज्यामध्ये आपल्याला झिंक आणि आयरनसोबतच कॉपर, बोरॉन आणि मॅग्नेशियम सारखे अन्न घटकसुद्धा त्या ठिकाणी मिळतील. यामुळे आपल्या सोयाबीन पिकाची वाढ चांगली होईल आणि हा पिवळेपणा दूर होण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर जर आपलं सोयाबीन अशा पद्धतीनं पिवळं पडलेलं असेल, ज्यामध्ये आपल्याला पिवळ्या आणि हिरव्या रंगाचे ठिपके ठिपके पाहायला मिळत असेल, आपलं पान जर त्या ठिकाणी खरबडीत पाहायला मिळत असेल तर आपल्या सोयाबीन पिकावर येलो वेन मोझाईक व्हायरसचा प्रादुर्भाव झालेला आहे. सुरुवातीला हा प्रादुर्भाव व्हायरसग्रस्त बियाणं वापरल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. नंतर याचा प्रसार पांढरी माशी किंवा रसशोषण करणाऱ्या किडीच्या माध्यमातून आपल्या शेतामध्ये झपाट्याने होत असतो. अशा व्हायरसग्रस्त झाडांना शेंगांची संख्या कमी लागते आणि शेंगामध्ये दाण्याचं वजन भरत नाहीत, त्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये खूप मोठी घट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. म्हणून या व्हायरसला नियंत्रण करणं फार महत्त्वाचं आहे. तर हा रोग नियंत्रण करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला अशी जी काही पिवळी पडलेली झाडं आहेत तर ते काढून त्याला नष्ट करायचं आहे, जेणेकरून याचा प्रसार इतर झाडामध्ये होणार नाहीत. त्यानंतर याचा प्रसार करणारी जी काही रसशोषण करणारी कीड आहे तर त्याला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी कीटकनाशकाची फवारणी करायची आहे, ज्यामध्ये आपण अलिका, सोलोमन, टाटा मानिक किंवा क्लोरोपायरिफॉस या कीटकनाशकाची फवारणी करू शकता. जर आपल्या शेतामध्ये पांढरी माशीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असेल तर मग आपण त्या ठिकाणी SLR 525 15 लिटरच्या पंपासाठी 40 मिली घेऊन आपल्या सोयाबीन पिकावर त्याची फवारणी करू शकता. यामुळे पांढरी माशीची अंडी, पिल्लं आणि पतंग अवस्था नियंत्रण होण्यासाठी मदत होणार आहेत. तर अशा पद्धतीनेच आपण या व्हायरसला नियंत्रण करू शकतो, कारण या व्हायरसला नियंत्रण करण्यासाठी जगामध्ये आतापर्यंत औषध उपलब्ध नाहीत. या रोगाला आपण फक्त या दोनच पद्धतीने नियंत्रण करू शकतो. तर आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीचे झाडं आहे का, खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.